आता महिलांसाठी खूप आनंदाची बातमी समोर आलेली आहे. पाच तारखेला पैशांचा पाऊसच पडणार आहे. महिलांना आतापर्यंत वाटत होतं की एकवीसशे रुपये त्यांना भेटणार आहे, पण आता पाच तारखेला शपथविधीचा कार्यक्रम आहे आणि त्या अगोदरच महिलांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. आनंदाची बातमी म्हणजे तुम्हाला आता सहावा, सातवा आणि आठवा तीन महिन्याचे पैसे एकत्र पाच तारखेला तुमच्या खात्यात जमा होणार आहे. इथं बघू शकता, मोठी अपडेट समोर आलेली आहे की अकरा वाजेला शपथविधीचा कार्यक्रम होणार पाच तारखेला आणि दोन वाजता पैसे वाटप होणार आहे. म्हणजे मोठी घोषणा सुद्धा साहेबांनी करून टाकली की लाडक्या बहिणींमुळे आमचा प्रचंड मताने विजय झाला आहे, म्हणून दोन वाजेलाच म्हणजे पाच तारखेला दोन वाजता सर्व बहिणींच्या खात्यात पैसे आम्ही जमा करणार आहोत. आता हे पैसे कसं असणार आहे, एकवीसशे प्रमाणे का पंधराशे प्रमाणे, ते पण मोठी घोषणा आली आहे. आणि हे सर्व पैसे म्हणजे तीन महिन्याचे सर्व महिलांना मिळणार आहे का, त्यावर पण एक मोठं अपडेट आलं आहे. आणि हे पैसे भेटण्यासाठी काय करावं लागेल ते सुद्धा एक मोठं अपडेट समोर आलं आहे. आता बघूया अपडेट कसं आलं आहे, कोणाकोणाला पैसे मिळणार आहे, तीन महिन्याचे एकत्र पैसे तुम्हाला दिले जाणार आहे, सर्व महिलांना मिळणार आहे का फक्त ठराविक महिलांना मिळणार आहे, यावर एक मोठं अपडेट समोर आलं आहे. ते पूर्ण अपडेट बघण्या अगोदर आतापर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून टाका. आता बघूया साहेबांनी कोणतं ते मोठं अपडेट दिलं आहे. आता तीन हप्त्याचे पैसे वाटप तर होणार आहे, तर कोणाला ते मिळणार आहे त्यावर एक मोठं अपडेट समोर आलं आहे. सर्वात अगोदर आपण ते अपडेट बघूया. आता विरोधकाची बोलती बंद, विरोधकांची आता बोलती बंद झाली आहे. लाडक्या बहिणींना मिळणार तीन महिन्याचे पैसे. विरोधकांनी आतापर्यंत खूप टीका केली की तुम्ही निवडून आले की एकवीसशे रुपये लगेच बहिणींच्या खात्यात जमा करणार असं तुम्ही आचारसंहितामध्ये बोलले होते, पण आजूपर्यंत महिलांना पैसे भेटले नाही. पण आता महिलांना खूप मोठा आनंदाची बातमी आणि विरोधकांसाठी खूप मोठा धक्का त्यांनी दिलेला आहे. बहिणींना आता तीन महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. आता तीन महिन्याचे पैसे म्हटलं महिलांना तर आनंदाची बातमी आहे, पण तुमच्यासाठी पण आहे का हे पण महत्त्वाचं आहे. हे महिलांना, सर्व महिलांना पैसे मिळणार आहे का काही ठराविक महिला त्यांनी ठरवून दिले आहे आणि कोणत्या त्या जिल्ह्यात वाटप होणार आहे ते सुद्धा मोठं अपडेट समोर आलेलं आहे. आता सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी तर आहे, पण तुम्ही जर या क्रायटेरियामध्ये असाल तरच तुम्हाला पैसे भेटणार आहे, त्यावर एक मोठं अपडेट समोर आलेलं आहे. आमच्या बहिणींनी आम्हाला निवडून दिलं म्हणून पाच डिसेंबरला शपथविधी सोहळा होणार. पाच डिसेंबरला शपथविधी सोहळा होणार आणि त्याच दिवशी याच दिवशी दोन कोटी चाळीस लाख बहिणींना पैसे वाटप करणार. म्हणजे दोन कोटी चाळीस लाख पै-, बहिणींना पैसे वाटप करणार आहे. म्हणजे यावरून आपल्याला कळतंय की सर्व बहिणींना पैसे मिळणार, पण सर्वांना पैसे दिले जाणार नाही.
त्यावर काही ठराविक क्रायटेरियासुद्धा अजून आपल्याकडे आलेला आहे, ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित पाहावं लागेल. जर तुम्ही त्या क्रायटेरियामध्ये असेल तर शंभर टक्के तुम्हाला तीन महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. शपथ विधीचा कार्यक्रम झाल्यास तुमच्या खात्यात दोन वाजेपर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. आता ते दोन मोठे कारण कुठले, महत्त्वाची जी अपडेट आली, महत्त्वाची जी सूचना आली आहे, हे बघू शकता, महत्त्वाची एक सूचना आली आहे. आता हे तीन महिन्याचे पैसे सर्व महिलांना भेटणार आहे का? एक मोठा प्रश्न येतो की सर्व महिलांना हे पैसे भेटणार आहे का? काही ठराविक महिला त्यांनी ठरवून दिला आहे. आता जर त्यांनी प्रत्येकाला वाटप केले तीन महिन्याचे पैसे तर जी डी पीवर मोठा फटका सुद्धा बसणार आहे, म्हणून त्यांनी काहीतरी ठराविक महिलांनाच हे पैसे वाटप केले आहे. आता सर्वांना भेटणार, पण एकवीसशे प्रमाणे सर्वांना मिळणार का तीन महिन्याचे सर्वांना मिळणार, यावर पण एक मोठा अपडेट आपल्याकडे आलेला आहे. ते अपडेट सर्वात अगोदर बघूया की कोणाकोणाला ते पैसे भेटणार आहे. जर तुम्ही या क्रायटेरियामध्ये असाल तर तुम्हाला शंभर टक्के पैसे भेटणार आहे, पण तुम्ही जर या क्रायटेरियामध्ये नसणार तर तुम्हाला पुढचा हप्ता भेटणार आहे का, का या तीन महिन्याचे एकत्र तुम्हाला पैसे मिळणार आहे, यावर एक मोठा अपडेट आपण बघूया. आता कोणतं ते अपडेट आहे ते सर्वात अगोदर आपण बघू शकता. इथं अपडेट काय आलेलं आहे तर कोणाला या तीन महिन्याचे पैसे मिळणार, ज्या महिलांच्या या पाच अटी बरोबर असतील त्यांनाच हे पैसे मिळणार आहे. आता पाच अटी त्यांनी ठराव केलेला आहे. Ladki bahin योजनेच्या आतापर्यंत पाच हप्ते तुम्हाला भेटले असतील, सहावा, सातवा आणि आठवा हप्ता आता मिळणार आहे. एकत्र तीन महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. पण तीन महिन्याचे जे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे ते फक्त या पाच अटी असतील त्याच महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. सर्वात अगोदर आपण बघूया की कोणती त्यांनी अट दिली आहे की या अटीमध्ये जर तुम्ही असणार तर तुम्हाला सुद्धा शंभर टक्के पैसे भेटून जातील. सर्वात अगोदर आपण बघूया की कोणती ती अट आहे. आणि पहिली जी अट आहे म्हणजे सर्वात पहिली जी अट आहे ती म्हणजे तुमचं पॅन कार्ड अपडेट असायला पाहिजे. आताच राज्य सरकारने एक मोठी घोषणा केली आहे की PAN card two point zero आता लॉन्च करण्यात आलेला आहे. टू पॉईंट झिरो तुम्हाला माहीत नसेल, आतापर्यंत तुम्ही अपडेट बघितला नसेल, PAN card two point zero होतंय म्हणजे पॅन कार्ड आता डिजिटल प्रमाणे बनतंय. या पॅन कार्ड जर तुमचं डिजिटल नसेल आणि तुम्ही Ladki bahin योजनेचा फॉर्म भरत असताना पॅन कार्ड जर दिलं असेल तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे. तर तुम्ही जर ते पॅन कार्ड दिलं असेल तर तुम्हाला टू पॉईंट झिरोचं अपडेट करावंच लागणार. ते ऑनलाईन पद्धतीने टू पॉईंट झिरोचं अपडेट होणार आहे, त्याला तुम्हाला काही करायची गरज नाही जर तुम्ही पॅन कार्ड दिलं असेल तर. तर पॅन कार्ड जर दिलं नसेल तर तुम्हाला काही हरकत नाही, पण ज्यांनी पॅन कार्ड Ladki bahin योजनेचा फॉर्म भरत असताना दिलं असेल त्यांच्यासाठीच अडचण येणार आहे. त्यांना आता ते ऑनलाईन पद्धतीने अपलोड म्हणजे अपडेट करावंच लागणार आहे. त्यांनी जर अपडेट केलं नाही तर त्यांना Ladki bahin योजनेचे पैसे मिळणार नाही. ही सर्वात पहिली अट आहे. आणि दुसरी जी अट आहे ती म्हणजे दुसरी अट बघू शकता तुम्ही यावर. दुसरी जी अट आहे ती म्हणजे तुमच्या नावावर कुठली शेत जमीन नसावी. आता महिलांना ज्या महिलांच्या नावावर शेत जमीन असेल त्यांच्यासाठी या तीन हप्त्याचे पैसे त्यांना भेटणार नाही. तीन हप्त्याचे पैसे तुम्हाला सहा हजार तीनशे रुपये तुमच्या खात्यात जमा होणार नाही. तुमच्या नावावर जर शेती असेल, त्यांनी ऑलरेडी Ladki bahin yojana सुरू केली होती. त्यांनी सांगितलं होतं की Ladki bahin yojana गोरगरीब महिलांसाठी आहे. हे ज्या महिला सरकारी पदवीवर आहे त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ नाही. ज्या महिलांकडे जमीन आहे त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ नव्हता, पण अशा महिलांनी सुद्धा या योजनेला फॉर्म भरला आहे आणि पैसे देखील त्यांना भेटले आहे. पण आता याची मोठी पडताळणी चालू आहे आणि जर तुमच्या नावावर शेत जमीन असेल तर तुम्हाला एक रुपयासुद्धा मिळणार नाही. तुमच्या नावावर शेत जमीन नसावी आणि जर तुमच्या नावावर शेत जमीन नसेल तर तुम्हाला तीन महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. यावर एक मोठा अपडेटसुद्धा आपल्यासमोर आलेला आहे. आता बघूया तिसरी अट कोणती आहे. महाराष्ट्रामधील सर्व लाडक्या बहिणींसाठी तिसरी जी अट आली आहे ती म्हणजे तुमच्या नावावर चार चाकी वाहन नसावं. तुमच्या नावावर चार चाकी वाहन नसावं. दोन चाकी वाहन असेल तर ते चालेल, पण चार चाकी वाहन तुमच्या नावावर नसावं. जर तुमच्या नावावर चार चाकी वाहन असेल तर तुम्हाला सुद्धा या योजनेचे तीन हप्ते भेटणार नाही. तीन हप्ते म्हणजे एकवीसशे एकवीसशे प्रमाणे तुम्हाला सहा हजार तीनशे रुपये तुमच्या खात्यात जमा होणारच नाही. जर तुम्ही या अटीमध्ये बसत नसाल तर तुम्हाला एक रुपयासुद्धा भेटणार नाही. त्यांनी ऑलरेडी एक मोठं अपडेट दिलं होतं की कुठल्याही महिलांच्या नावावर चार चाकी वाहन नसावं आणि कुठल्याही महिलांच्या नावावर कुठलीही शेतजमीन नसावी. अशा महिलांनी देखील फॉर्म भरला आहे, तर अशा महिलांना आता पैसे तीन हप्त्याचे पैसे मिळणार नाही. आणि त्यावरच म्हणजे जर तुमच्या नावावर ट्रॅक्टर असेल तर ते चालेल. तुमच्या नावावर जर ट्रॅक्टर असेल तर ते चालणार आहे. ट्रॅक्टरला कुठलीही अट नाही, ट्रॅक्टरला कुठल्याही प्रकारची अट नाही. ट्रॅक्टर असेल तर तुमच्या नावावर ते चालेल, फक्त चार चाकी वाहन तुमच्या नावावर नसावं. ठीक आहे, एक मोठी अपडेट समोर आली. बघूया आता चौथं जे अपडेट आलं आहे ते म्हणजे तुमच्या कुटुंबात, ठीक आहे, तुमच्या कुटुंबात कोणीही टॅक्स भरत नसावं. म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये तुम्हाला तुम्ही आणि तुमच्या कुटुंबामध्ये जेवढे पण व्यक्ती आहे, म्हणजे तुमच्या रेशन कार्डवर जेवढे पण व्यक्ती आहे त्यामधून कोणीही इन्कम टॅक्स भरलेलं नसावं. एकही हप्ता इन्कम टॅक्सचा भरला असेल तर त्या बहिणींनासुद्धा आता स-, सहा हजार तीनशे रुपये मिळणार नाही आहे. त्यांनासुद्धा अजून वाट पाहावं लागेल, म्हणजे त्यांना तर आता याच्या पुढच्या एकही हप्ता भेटणार नाही, कारण ही योजना फक्त गरीब महिलांसाठीच आहे, त्यांनाच हे पैसे दिले जाणार आहे. जर तुमच्या कुटुंबामध्ये कोणी इन्कम टॅक्स भरत असेल तर तुम्हाला सुद्धा पैसे भेटणार नाही. ही चौथी अपडेट आहे. आता पाचवी जी अट आहे ती म्हणजे सर्वात मोठी अपडेट आहे. पाचवी जी अट आहे ती म्हणजे तुम्हाला इथं बघू शकता, तुमचं बँक अकाउंट या आठ बँकेपैकीच असावं. त्यांनी सरकारने जे आठ बँका ठराव केले होते त्या आठ बँकांपैकीच तुमचं बँक अकाउंट असावं. तुम्ही Ladki bahin योजनेचा फॉर्म भरत असताना या आठ बँकांपैकी कुठलंही एक अकाउंट असावं. या व्यतिरिक्त जर दुसरं असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. तर तुम्हाला बघू शकता या आठ बँका कोणकोणत्या आहेत, तुम्हाला ऑलरेडी मी सांगून दिलेलं आहे, पण तुमच्याला रिकॅप करून देतो. State Bank of India, S B I, State Bank of India, C B I, Central Bank of India, Axis Bank, ठीक आहे. पण यावर पूर्ण डिटेलमध्ये मी व्हिडिओ बनवून ठेवला आहे, तुम्हाला एन स्क्रीनला बघायला भेटून जाईल. पण आत्ता तुम्हाला एक मोठी महत्त्वाची बातमी सांगतो, ठीक आहे. ते तुम्हाला तर माहिती आहे, त्यावर मी एक व्हिडिओ बनवून ठेवला आहे. पण जे मुद्द्याचं आहे, या पाच गोष्टी जर तुमच्या क्लिअर असतील तर तुम्हाला तीन महिन्याचे पैसे दिले जातील. कारण ही योजना फक्त गरीब महिलांसाठीच आहे. ही योजना फक्त गरीब महिलांसाठीच आहे. या या पाच गोष्टी ज्या महिलांच्या नावावर असतील त्या महिलांना या योजनेचा लाभ भेटणारच नाही. आणि या योजनेचा लाभ कोणाला मिळणार आहे, ज्यांच्या नावावर या पाच गोष्टींपैकी पाच अटींपैकी कुठलीही अट नसेल त्यांना शंभर टक्के आजच्या म्हणजे पाच तारखेच्या पा आत तुम्हाला पैसे भेटून जाणार आहे. दोन वाजेला तुमच्या खात्यात जमा होतील. हे सर्वात मोठी अपडेट आता आली आहे. Ladki bahin योजनेचा तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला सात हजार पाचशे रुपये भेटले असतील. तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, सर आम्हाला सात हजार पाचशे पाच हप्त्याचे भेटले आहे. आणि भरपूर अशा महिला आहेत त्यांना आतापर्यंत एक रुपयासुद्धा भेटलेला नाही. त्या महिलांनी सुद्धा कमेंट करा की सर आम्हाला पैसे भेटले नाही. आणि या पाच अटींपैकी तुमच्याकडे जर कुठली अट असेल तर ती अटसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता की सर माझ्या नावावर काहीच नाही, मला भेटणार का नाही, ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला आताच्या आता लाईक करून टाका, चॅनलला देखील सबस्क्राईब करून टाका. भेटूया मोठ्या अपडेटमध्ये.